स्वामी विवेकानंद उद्यान हडको येथे बसण्यासाठी बेंचची संख्या वाढवण्याबाबत यावी यासह विविध मागण्यांसह सुधार योग निसर्ग प्रेमी मित्र मंडळ समितीच्या वतीने मनपा प्रशासनाकडे एडीएनच्या माध्यमातून करण्यात आली आहे. शहर सुधार योग निसर्ग प्रेमी मित्र मंडळ समितीच्या वतीने योग दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वामी विवेकानंद उद्यान हडको येथे सकाळी योग दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या अनुषंगाने विशेष जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं. यावेळी समितीचे अध्यक्ष NP Darade, सचिव तथा सामाजिक कार्यकर्ते विचारवंत गभा पिंजरकर, कोषाध्यक्ष NJ गिरी, म्हाडाचे माजी अध्यक्ष अनिल पोलकर, दाभाडे, राऊत आदींसह स्वामी विवेकानंद उद्यानात येणारे उद्यानप्रेमी, योगा ग्रुप, स्वामी विवेकानंद उद्यान व्हॉट्सॲप ग्रुप, शहर सुधार समिती आदी ग्रुप, सामाजिक संस्थाचे प्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते. यावेळी स्वामी विवेकानंद उद्यानात काही सुधारणा करण्याची मागणी उद्यानप्रेमींच्या वतीने मनपा प्रशासनाकडे एडीएनच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
आज आंतरराष्ट्रीय योग दिवस असल्यामुळं अत्यंत आनंदाचा आणि वातावरण हर्षभरित वातावरण असं आहे. आणि आपण या विवेकानंद उद्यानामध्ये तो आपण आज योग दिन साजरा आपल्या निसर्ग मित्र मंडळातर्फे करत आहोत. हा एक आनंदाचा दिवस आहे. त्यानिमित्ताने आपण एक निवेदन सादर केलेलं आहे आणि गार्डनमध्ये चांगल्या सुखसुविधा वाढाव्यात त्या अनुषंगाने हे निवेदन आपण आता लवकरच कमिशनर आणि आमदार साहेबांना सादर करणार आहोत. आणि या योग दिनाच्या निमित्ताने मी सर्व उद्यानप्रेमी आणि योग करणाऱ्या आमच्या मित्रांना शुभेच्छा देतो. त्यांचं दीर्घ आयुष्य लाभतो, आनंदी राहो, हसत राहो, हसत खेळत राहो आणि आयुष्य असंच हसत खेळत जावं हेच मी शुभेच्छा व्यक्त करतो. या अनुषंगाने
योगासनासाठी शेड.
विवेकानंद उद्यान हे वर्षभर 365 दिवस हिरवगार राहावं, त्याला पाणी मिळावं आणि त्याचं पाणी जे पाईपलाईन केलेली आहे ती सलीम अली गार्डनमधून केलेली आहे आणि ठिकठिकाणी पाईपलाईन खराब झालेली आहे, कुजलेली आहे. त्या निमित्ताने आम्ही निवेदन तयार केलेलं आहे आणि नवीन पाईपलाईन टाकण्यासाठी आमदार साहेब प्रदीप जयस्वाल साहेब यांनी आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे. त्या अनुषंगाने निवेदन तयार केलेलं आहे. तसंच त्या पाईपलाईनबरोबर या ठिकाणी बेंचेस फार कमी आहेत. दुसऱ्या नंबरचं उद्यान हे aurangabad sambhajinagar शहरातलं, तर या ठिकाणी बेंचेससुद्धा आवश्यक आहेत त्या ठिकाणी. त्याचबरोबर तर नवीन जिम्स आणि विशेषतः महिला वर्गासाठी आपण या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. आणि तसेच इतर आणखी 2-3 मागण्या करून हे उद्यान आपल्या सर्व उद्यानप्रेमीसाठी वर्षभर आनंद कसा देत राहील, हर्ष कसा देत राहील याचा प्रयत्न आपण या ठिकाणी कर.
संपूर्ण योग प्रेमींना हार्दिक शुभेच्छा देत असताना स्वामी विवेकानंद गार्डन हा जसा दराडे साहेबांनी सांगितलं की शहरातला 2 नंबरचा मोठा गार्डन आहे आणि विशेष म्हणजे या गार्डनमध्ये येणारा प्रत्येक गार्डन प्रेमी हा माझा गार्डन म्हणून याकडे लक्ष देत आहे. विशेषतः या वर्षापासून तर इथल्या गार्डन प्रेमींनी आपल्या जन्मदिनानिमित्ताने आपल्या कुटुंबातील सदस्यासह त्यांनी झाडं लावण्याचा एक चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. सोबतच आपल्या सत्संग यांनी सुद्धा 2000 झाडाची लागवड करून 3 वर्षापासून झाडं जोपासलेले आहेत. सलीम अली गार्डनमधनं जे पाणी येत असतं त्या 2 मोटारी असतात, त्या 2 मोटारीमध्ये बऱ्याच वेळेला बिघाड होत असतो. त्या बिघाडामुळे इकडं पाणी देता येत नाही, त्यामुळे झाडं सोकतात. अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे, मागणी आहे की इथे 10,000 लिटरची एक पाण्याची टाकी असावी, जेणेकरून आपल्याकडे साठा असला म्हणजे तो केव्हाही देता येईल आणि झाडं सोकणार नाहीत. त्याचसोबत इथे एक वॉचमनची गरज आहे. सगळ्या लोकांनी मागणी केलेली आहे की जे काही वॉचमन आहेत ते कमी प्रमाणात आहेत, त्यांची संख्या वाढवण्यात यावी, त्यांना युनिफॉर्म वगैरे देण्यात यावा. आणि सोबतच हे जे काम केलेलं आहे ट्रॅकचं मागच्या वेळेला, त्यामध्ये निकृष्ट दर्जाचं म्हणा किंवा कसं तरी म्हणा, पण ते गेल्या 5-6 महिन्यामध्ये त्याचे सगळे गट्टू पडलेले आहेत. आता सध्या इथे काम चालू आहे महानगरपालिकेच्या वतीने, त्याच कामामध्ये हे काम करण्यात यावं. त्याचप्रमाणे समोर आपल्याला 200-300 झाडं लावायची आहेत, तर गार्डनच्या समोरच्या साईडला पाटील साहेबांशी मी परवाला बोललो बुलेट ट्रेनच्या उद्घाटनाच्या वेळेला की ते सुद्धा गट्टू तिथे लावण्यात यावे, जेणेकरून वाहनं आतमध्ये येणार नाहीत आणि झाडं सुरक्षित राहतील. तर ह्या सगळ्या मागण्यांकडे लक्ष द्यावं. यामध्ये अनिल पोलकरजींनी एक विशेष लक्ष घातलेलं आहे. त्यांच्यासोबत आम्ही आदरणीय प्रदीप जयस्वाल साहेबांकडे ह्या काही मागण्या घेऊन जाणार आहेत, त्या नक्कीच पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे.
सगळ्या अगदी अधिकाऱ्यांना फक्त सगळ्यांना हात जोडून हीच विनंती आहे की आपण हजारो करोडो रुपये दवाखान्याकरता खर्च करतात रे बाबा हो, परंतु आमच्या ह्या निसर्गप्रेमी गार्डनाला थोडा खर्च करा आणि आमचं आयुष्य विदाऊट एनी मेडिसिन आनंदाने जगण्याची आपण कृपा करा. एवढंच आमची नम्रतेनं अगदी आत्मीयतेनं आपल्याला विनंती आहे.